हे बघा मित्रांनो, माझ्या आई धपाट्याची भाकरी बनवते बघा. एवढं पीठ भिजवलंय आणि ते बघा कशी धपाट्याच्या भाकरी थापणार आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये स्वतः दाखवू शकत नाहीये, कारण का माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू शकत नाही. आई, काय टाकलंय याच्यात?
त्याच्यात लय काय काय टाकलं.
सांग की.
अगं त्याच्यात ज्वारी आहे, बाजरी आहे, तांदूळ आहे, गहू आहे, चण्याची डाळ आहे, उडदाची डाळ आहे, बडीशेप, जिरं, लसूण.
मोठ्यानं बोल.
आहे, बोल मोठ्यानं.
अगं त्यात जिरं, लसूण, हळद, आलं.
आणि असं असं उडतं लगेच.
तर ते बघा, माझ्या आईला तर लय भारी येते त्या धपाट्याच्या भाकरी करायला. गॅस खाली घेतलाय आणि धपाट्याच्या भाकरी बनवायला लागले. माझ्यापेक्षा पण मी मागे दसऱ्याच्या टायमाला दाखवलं होतं, पण हे पीठ तिनं तयार केलेलं आहे.
थालीपीठ भाजणी.
थालीपीठ म्हण, धपाटे म्हण नको.
तर तिला लय मस्त मस्त पैकी असे बनवतात. आम्ही तिच्यापासून शिकलोय, पण तरी पण आम्हाला एवढं खास येत नाही बनवायला. पण तिला लय भारी येतं ते धपाट्याचे. धपाट्याची भाकरी आणि चवळीची उसळ तर खूपच छान लागते. आणि धपाट्याच्या भाकरीला जरा तूप आणि शिवाय दही खाल्लं त्याच्यासंगती तर खूपच टेस्टी लागते. तर आमच्या आईच्या हातची धपाट्याची भाकरी तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे मी व्हिडिओमध्ये समोर येऊ शकत नाही. मी लांबनं व्हिडिओ धरलेला आहे, लांबनच बोलते, लांबनच करायला लागले. तर तिनं तवा तापत ठेवला. आता ती भाकरी बघा एक केली कशी बा थापून मस्तपैकी बारीक.
थालीपीठ म्हण.
आता याच्यावर तेल सोडलंय बघा.
थालीपीठ म्हण, थालीपीठ.
याला थालीपीठ म्हणतात, पण आमच्याकडे धपाट्याच्या भाकरी म्हणतात. इंग्लिशमध्ये थालीपीठ आणि गावंढळ भाषेत धपाट्याची भाकरी.
तर याच पद्धतीने आता सर्व भाकरी बनवणार आहे. आणि नंतर भाकरी झाल्याच्या नंतर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते. बघा कशी भाकरी भाजीपर्यंत तरी तुम्हाला दाखवते.
चवळीची सुकी भाजी, थालीपीठ कुणाला आवडतं, कुणाला दही भाकरी आवडते.
हे बघा, वरण त्याला झाकणी दिली, वरण झाकणी दिली त्याला.
कुणाला गुळ भाकरी आवडते.
आता दुसरी भाकरी थापायला घे. गारठा आहे हो, पाऊस पडला इकडं गावाला, थंड वातावरण, मस्त असं चटपटीत छान असं धपाट्याची भाकरी बनवून खावावी म्हणलं, तर बनवायला घेतलेत बघा. बघा दुसरी पण भाकरी कशी थापते बघ. मुंबई साईडला कुठे एवढं हे करत बसताय, वेळ भेटत नाही कामातनं वगैरे. आणि मुंबईला चक्कीमध्ये असं दळण पण तयार करून देत नाही, त्याच्यामुळे बरोबर दळण होत नाही. मग कधीतरी नैवेद्यासाठी म्हणून आपलं थोडं थोडं काहीतरी मिक्स करून आम्ही आपलं करतो देवाला नैवेद्य दाखवायसाठी म्हणून. पण गावाला इकडे जवळजवळ 5-5 किलोचं पीठ तयार करतात. थोडी भाकरी चिपकली कारण का चपातीचा तवा आहे ना, भाकरीचा तवा होता त्याच्यामुळे जरा भाकरी जरा स्टार्टिंगला असंच होतं. नंतर एक दोन भाकरी काढल्या की छान अशा मस्त. पण अशा पद्धतीने असे भाजून घ्यायचं. आता एका साईडने पलटी मारायची, बस झालं पटकन. बघा आता बाकीचे झाल्याच्या नंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आणि तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाल्या का का किती भाकरी झाल्या?
झाल्या 9-10.
हा
9-10 झाल्या.
दाखव बघू.
राहिलं.
एवढ्या झाल्या.
हा.
बर मित्रांनो, या खायला मस्तपैकी 10-12 भाकरी तरी झाल्या. तर या तुम्ही सगळ्यांनी खायला. नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.